श्री Sant Dnyaneshwar Maharaj अध्याय एक ओळी क्रमांक एकतीस. नातरी सकळ धर्माचे माहेर, सज्जनाचे जिव्हार, लावण्य रत्न भांडार शारदेचे. ज्ञानेश्वर महाराज येथे म्हणतात, ही गीतेची कथा म्हणजे सर्व धर्माचे माहेरघर आहे. जसे माहेर हे मुलीला आधार, आपुलकी व सुरक्षिततेचे स्थान असते, तसेच गीता सर्व धर्मांचा आधार आहे. हिंदू, बौद्ध, जैन, ख्रिश्चन किंवा इतर कोणताही मार्ग असो, त्यांचा अंतिम पाया सत्य, अहिंसा, प्रेम आणि आत्मज्ञान हाच आहे. आणि हेच तत्त्वज्ञान गीतेत स्पष्टपणे सांगितलेले आहे. पुढे ते म्हणतात की ही कथा म्हणजे सज्जनांचा जिव्हाळा आहे. म्हणजेच ज्यांच्या अंतःकरणात भक्ती, प्रेम आणि सद्गुण आहेत त्यांना गीता अत्यंत जवळची वाटते. सज्जन माणसाचे मन जिथे शांत होते, समाधान पावते, ते ठिकाण म्हणजे गीता. शेवटी ते सांगतात की गीता म्हणजे सरस्वतीच्या लावण्य रत्नाचा भांडार आहे. सरस्वती ही ज्ञानदेवता, वाणीची अधिष्ठात्री आहे. तिच्या सौंदर्याचा, ज्ञानाचा आणि काव्यरत्नांचा जसा अपार साठा आहे, तसाच साठा गीतेमध्ये आहे. म्हणजेच गीता ही सौंदर्य, रस, कला आणि ज्ञानाचे परिपूर्ण आहे. उदाहरण बघा, कल्पना करा, एखाद्या व्यक्तीला सर्व धर्माच्या तत्वांचा अभ्यास करायचा आहे. त्याला वेगवेगळी शास्त्र, उपनिषद, धर्मग्रंथ वाचायची आहेत. पण जर त्याने गीतेचा अभ्यास केला तर त्याला एकाच वेळी धर्म, नीती, भक्ती, योग, ज्ञान या सर्वांचा सार कळतो. जसे एखाद्या मुलीला माहेर परतल्यावर आपुलकी, प्रेम आणि निश्चिंतता मिळते, तसेच गीतेत शरण गेल्यावर माणसाला सुरक्षितता आणि शांतता मिळते. तसेच जसा हिरे जवाहरांनी भरलेला भांडार असतो, तसाच ज्ञानरूपी रत्नसाठा गीतेत आहे. यावरून जीवनाची शिकवण अशी की ही ओळी आपल्याला सांगते की गीता सर्व धर्माचा आधार आहे. आजच्या जगात वेगवेगळ्या पंथ, परंपरा आहेत, पण त्यांचा गाभा एकच आहे, सत्याचा शोध. नंबर दोन, सज्जनांसाठी गीता म्हणजे हृदयातील जिव्हाळा, जे प्रामाणिक, प्रेमळ आणि दयाळू आहेत त्या. ओळी क्रमांक बत्तीस. ना कथा रूपे भारती प्रगटली असे त्रिजगती, अविष्ट रोनी महागती व्यासाची. म्हणजे Sant Dnyaneshwar Maharaj सांगतात की सरस्वती म्हणजेच भारती ही विविध कथारूपांनी या त्रिनु त्रिभुवनात प्रगट झाली आहे. म्हणजेच ज्ञानाचे, तत्वांचे आणि धर्मांचे गूढ विचार लोकांपर्यंत पोहोचावेत म्हणून त्यांनी कथा, अध्यायिका, महाकाव्य, शस्त्रपर ग्रंथ अशा नानाविध रूपात स्वतःला प्रगट केले.
पण या ज्ञान प्रवाहाला प्रत्यक्ष शब्दरूप देण्याचे महान कार्य महर्षी व्यास यांनी केले. त्यांच्या महतीमुळे म्हणजे त्यांच्या विलक्षण बुद्धिमत्तेमुळे सरस्वतीला म्हणजेच ज्ञानाला लोकांमध्ये मूर्त रूप मिळाले. महाभारत आणि गी त्यातील गीता हीच त्यांचीच साक्ष आहे. उदाहरण बघा, जसे आजच्या काळात विज्ञान, तंत्रज्ञान, कला, कथा, कादंबऱ्या यांमधून मानवी विचार प्रगट होतात. शालेय पुस्तके, इंटरनेट, व्याख्याने, चित्रपट या सर्व माध्यमातून ज्ञान साकार होते. तसेच प्राचीन काळी महर्षी व्यास हेच मोठे माध्यम होते. त्यांच्या महतीमुळे सरस्वतीचे गीतेच्या रूपाने प्रगट होऊन संपूर्ण म्हणजे त्रिजगाला, आपल्या जगाला, तिन्ही लोकांना मार्गदर्शन केले. जीवनासाठी शिकवण बघा, या ओळीतून आपण तीन मोठे धडे शिकतो याच्यातून. नंबर एक बघा, ज्ञान वेगवेगळ्या रूपात प्रगट होत असते. कधी कथा, कधी शास्त्र, कधी अनुभव, तर कधी गुरुवचन याद्वारे. नंबर दोन, महान विचारांना शब्दरूप देणारे व्यक्तिमत्व आवश्यक असते. व्यास नसते तर गीतेसारखे परमज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेच नसते. नंबर तीन, आजच्या काळात आपणही माध्यम होऊ शकतो. आपल्याकडील चांगले विचार, अनुभव आणि संस्कार समाजापर्यंत पोहोचवले पाहिजेत, लेखन, संभाषण किंवा कृती यातून. थोडक्यात ही ओवी सांगते की सरस्वतीने कथा आणि ज्ञानरूपाने जगभर प्रगट होऊन महर्षी व्यासांच्या बुद्धीमुळे ती गीतेसारख्या दिव्य स्वरूपात आपल्याला मिळाली आहे. ओळी क्रमांक तेहतीस, म्हणून हा काव्याराव ग्रंथगुरुवतीचा ठाव, येथुनी रसा झाला आओ रसाळपणाचा. म्हणजे Sant ज्ञानेश्वर महाराज या ओळीत महाभारत ग्रंथाचे महत्त्व अधोरेखित करत आहे. ते म्हणतात की हा ग्रंथ म्हणजे सर्व काव्यग्रंथांचा राजा आहे. इतर कितीही काव्यग्रंथ असले तरी त्यांचा शिरोमणी, अधिपती आणि मुकुटमणी म्हणजे महाभारत. हा ग्रंथ म्हणजे गुरुवटीचा ठाव, म्हणजेच महाभारत हा ज्ञानरूपी महासागर आहे, जिथे आत्मज्ञान आणि जीवनाचे गूढ तत्व पूर्णपणे सापडते. गीता ही त्यांचाच प्राण आहे. पुढे संत म्हणतात की येथूनही रसा झालो आओ रसाळपणाचा, म्हणजे महाभारतातूनच नवरसांचे म्हणजे शृंगार, वीर, करुण, हास्य, अद्भुत, रौद्र, भयानक, बीभत्स, शांत असे खरेखुरे रसाळ रूप निर्माण झाले.
इतर काव्यग्रंथात रस आहे, पण त्याला ओज, गांभीर्य आणि जीवनाला भिडणारा स्वरूप दिला तो महाभारतात. उदाहरण बघा, कल्पना करा की एकेकाळी रामायण आणि महाभारत या दोनच ग्रंथांनी संपूर्ण भारतीय जीवनाचा पाया घडवला. रामायणातून धर्म, मर्यादा आणि आदर्श कुटुंब व्यवस्था शिकायला मिळाली. पण महाभारतामध्ये तर संपूर्ण मानव जीवनातील प्रत्येक छटा दिसते, जसं की सत्ता, लोभ, अन्याय, युद्ध, मैत्री, नातेवाईकांचे संघर्ष आणि शेवटी श्रीकृष्णाचे दिव्य गीता. आजच्या भाषेत सांगायचे तर महाभारत म्हणजे मानवतेचा सर्वात मोठा ग्रंथालय, म्हणजेच लायब्ररी ऑफ लाईफ आहे. जसे आज एखादा चित्रपट सर्व रसांनी भरलेला असतो, जसं की प्रेम, करुणा, ॲक्शन, शोक, तत्त्वज्ञान, तसेच महाभारत हे मूळ ब्लॉकबस्टर आहे, ज्याने इतर सर्व काव्यांना रसाळतेची ओळख दिली. यावरून जीवनाची शिकवण अशी होईल की बघा, महाभारत म्हणजे जीवनाचा आरसा आहे. आपल्याला जगातील प्रत्येक भाव, परिस्थिती, नीती अनिती यांचा अनुभव या ग्रंथातून मिळतो. नंबर दोन, रसाची खरी गोडी महाभारतात आहे. नुसते मनोरंजन नाही, तर जीवनाला भिडणारे आणि बदल घडवणारे तत्त्वज्ञान यामध्ये आहे. काव्यांचा राजा तोच जीवनाचा खरा अर्थ दाखवतो. म्हणूनच महाभारत सर्व काव्यांमध्ये अग्रगण्य आहे. थोडक्यात या ओळीत सर्व न्याय Sant Dnyaneshwar Maharaj सांगतात की महाभारत हा केवळ एक ग्रंथ नाही, तर सर्व काव्य ग्रंथाचा राजा आहे आणि रसांना रसाळपणाचे खरे सौंदर्य त्यांच्यामुळे लाभले आहे. ओळी क्रमांक चौतीस. तेवीची आईका आणिक एक, येथुनी शब्दश्री सच्छा स्त्रिक आणि महाबोधी कावळीक दुनावली. म्हणजेच बघा, ज्ञानेश्वर महाराज येथे महाभारत गीता ग्रंथाची आणखी एक अद्वितीय महती सांगतात. ते म्हणतात की या ग्रंथामुळे शब्दाची संपत्ती म्हणजेच भाषेची श्रीमंती ही शास्त्रीयतेने परिपूर्ण झाली आहे. म्हणजे शब्द फक्त गोड, सुंदर किंवा अलंकारयुक्त राहिले नाही, तर त्यांना शास्त्रीय आधार, तत्त्वज्ञानाची खोली आणि सुसंगतपणा प्राप्त झाला. जे शब्द पूर्वी केवळ काव्यात, अलंकारात किंवा ललित रूपात दिसत होते, ते या ग्रंथामुळे सशक्त आणि शास्त्रीय झाले. ज्ञानेश्वर महाराज येथे शब्दश्री सच्चास्त्रिक ही हा विशेष उल्लेख करतात. याचा अर्थ असा की या ग्रंथामुळे शब्दांना सौंदर्य नाही, तर तत्त्वज्ञानाचा ठसा लाभला आहे. शब्दांनी आता सत्य सांगण्याची किंवा अध्यात्म मांडण्याची आणि जीवनाला दिशा देण्याची क्षमता प्राप्त केली आहे. हे खरे तर महाभारताचेच नव्हे, तर गीतेचे मोठे वैशिष्ट्य आहे. कारण गीतेतील प्रत्येक शब्द हा साधा दिसला तरी त्यात गहन अर्थ दडलेला आहे.
यानंतर संत म्हणतात, आणि महाबोधी कोवळीक दुणावली, म्हणजे याचा अर्थ असा की या ग्रंथामुळे आध्यात्मिक बोधाची मृदुता, कोमलता वाढली आहे. कोवळीक म्हणजे कोमलता, मृदुता. गीतेतून प्रगट झा झालेले ज्ञान हे फक्त कठोर उपदेश नाहीत, तर ते कोमल हृदयाला भिडणारे आहेत. ते जीवनाला स्पर्शून जाणारे आहेत. एकीकडे ते अंतिम सत्य शिकवतात, तर दुसरीकडे माणसाच्या मनाला सांत्वना देतात, त्याला समजून घेतात आणि सहज मार्ग दाखवतात. ज्ञानेश्वरांचा येथे उद्देश स्पष्ट आहे. महाभारत व गीता यांनी जगाला जे दिले ते केवळ शास्त्रनिष्ठ कठोर वचने नव्हती, तर ते हळुवारपणे जीवनात मुरणारे आणि सर्वसामान्यांना समजना समजेल असे ज्ञान आहे. त्यामुळे महाबोध, मोठे श्रेष्ठ ज्ञान हे या ग्रंथामुळे अधिक सुलभ, कोमल व हृदयाला भिडणारे झाले आहे. या ओळीतून आपण शिकतो की खरे ज्ञान केवळ शास्त्रापुरते नसते, ते हृदयाला भिडणारे पाहिजे. जेव्हा शब्दात शास्त्रीयता येते आणि त्याचवेळी ते मृदुता व भावनांची गोडीही टिकवतात, तेव्हाच ते शब्द जिवंत होतात. म्हणूनच महाभारत व गीता हे ग्रंथ फक्त वाचायचे नसून मनात उतरवायचे आहे. या ओळीत ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेच्या दोन वैशिष्ट्याकडे लक्ष वेधले आहे. म्हणजे नंबर एक, शब्दांना शास्त्रीय व सात्विक परिपूर्णता देणे आणि दुसरं म्हणजे ज्ञानाला कोमल हृदयाला भिडणारे रूप देणे. ओळी क्रमांक पस्तीस, येथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे येथ. म्हणजेच Sant Dnyaneshwar Maharaj या ओळीत महाभारत व गीतेच्या वैशिष्ट्यांचे अधिक सखोल वर्णन करतात. ते म्हणतात, या ग्रंथात चातुर्य शहाणपणात रूपांतरित झाले, तत्त्वज्ञान गोड लागले आणि सुखांचे सौभाग्य येथे परिपूर्ण झाले. पहिले वाक्य बघा, येथ चातुर्य शहाणे झाले, म्हणजे सामान्य चातुर्य म्हणजे हुशारी, चालाखी, आपल्यासाठी मार्ग काढणे, जगण्याची डावपेच शिकणे, पण तिथेच पुरेसे नाही. चातुर्य फक्त स्वार्थापुरते वापरले तर ते कावेबाजीत रूपांतर होते. गीतेच्या या ग्रंथामुळे हे चातुर्य आता शुद्ध शहाणपणात बदलले आहे. म्हणजे हुशारी आता योग्य दिशेला वापरली जाते. माणसाची बुद्धी केवळ व्यवहारापुरती मर्यादित राहत नाही, तर ती विवेकपूर्ण व आध्यात्मिक होते. हीच खरी शहाणपणाची खूण आहे. दुसरे वाक्य बघा की प्रमेय रुचीसा झाले.
म्हणजे प्रमेय म्हणजे तत्व, सत्य आणि गहन तात्विक विषय. सामान्य माणसाला हे विषय कठीण वाटतात, कोरडे व जड भासतात. पण गीतेच्या या उपदेशामुळे हे प्रमेय गोड झाले आहे. तत्त्वज्ञान फक्त विद्वानांसाठी न राहता सर्वांसाठी रुचकर व रसिक बनले आहे. ज्यांना आधी हे ज्ञान कठीण वाटायचे त्यांनी आता त्यात आनंद व गोडी अनुभवायला सुरुवात केली आहे. तिसरे वाक्य आहे, आणि सौ सौभाग्य पोखले सुखाचे येथ. म्हणजे गीता हा खऱ्या अर्थाने जीवनातील सुख समाधानाचा झरा आहे. या ग्रंथामुळे जीवनातील खरे सौभाग्य बहरले आहे. धन, पद, कीर्ती यापलीकडे खरे सौख्य येथे प्रगट झाले आहे. कारण गीता शिकवते की सुख हे बाहेरच्या गोष्टीमध्ये नसून आपल्या मनशांतीत आहे. खरे सौभाग्य म्हणजे मन प्रसन्न राहणे, संकटात स्थिर राहणे आणि शेवटी ईश्वराशी एकरूप होणे. या ओळीतून आपल्याला समजते की नंबर एक, हुशारी शहाणपणात परिवर्तन झाली पाहिजे. फक्त स्वार्थी चातुर्य काही कामाचे नाही. विवेकबुद्धीचे खरे शहाणपण आहे. नंबर दोन, गंभीर तत्त्वज्ञान गोड केले पाहिजे. म्हणजे गीतेमुळे अगदी गहन सत्यसुद्धा सर्वांना सहज समजेल असे झाले आहे. नंबर तीन, सुख व सौभाग्याचे खरे रहस्य अंतर्मनात आहे. हा ग्रंथ माणसाला बाह्य मोहापासून दूर नेऊन आंतरिक शांततेकडे वळवतो. म्हणूनच गीता आणि महाभारत हा ग्रंथ केवळ कथा नसून जीवनाला दिशा देणारा आध्यात्मिक मार्गदर्शक आहे. या या समोरील ओळी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया.